बघा कशा कुरकुरीत झाल्या आहेत. रोज रोज तीच पद्धतीने करण्यापेक्षा थोडी वेगळी पद्धतीने आज आपण कोथिंबीर वडी बघूया. रोजच्या त्या वाफवा वड्या पीठ मळा रे त्या झंझटपेक्षा ही एक सोपी साधी पद्धत मी घेऊन आली आहे. तुम्हाला कशी वाटते ती बघा. श्रावणात उपास सोडायला मस्त आहे की नाही? चला रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, शीतल किचन कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ही कोथिंबीर दिसते तुम्हाला? हो हो, खरंच आज मी कोथिंबीरीची वडी करणार आहे. त्यासाठी मी एक जोडी कोथिंबीर घेतली आहे, स्वच्छ साफ करून ती आता कापून धुवून घेते. आणि एका बाजूला आठ ते दहा मिरच्या, ह्या मिरच्या जरा तिखट नाहीयेत त्यामुळे मी जास्त घेतल्यात, तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या. आठ दहा दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरं, हे मी मिक्सरमधनं फिरवून घेते आणि कोथिंबीर कापून घेते. अशा पद्धतीनं मी मिरच्या ठेचून वाटून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर मी अशी धुवून घेते आणि स्वच्छ करून कापून घेते. पॅन ठेवला एक गॅसवरती, मोठं असं उभं असं भांड. आता त्याच्यात आपण तेल घालूया. एक चमचाभर तेल घालायचं. तेल छान गरम होऊ देऊया. थोडीशी हिंग घालूया आपण. आता हे मिरचीचं वाटण केलं आहे ते घालूया आपण. साधी सोपी लवकर पटकन होणारी अशी ही kothimbir vadi, कमी साहित्यात कमी वेळात. फक्त तुमची कोथिंबीरीची जुडी थोडी साफ केलेली असली पाहिजे, नाहीतर तुम्ही म्हणाल मला की आम्हाला सांगितलं नाही आईने, एवढा वेळ लागला. चवीप्रमाणे मीठ घालूया. मिरची छान भाजली, आता ठसका लागतोय. तर आता आपण ही कापलेली कोथिंबीर आहे ती घालून घेऊ.
छान आपण हलवून घेऊया. आणि थोडी हिला वाफ येऊ देऊया, ज्यासाठी आपण झाकण ठेवूया. भाजी शिजेपर्यंत आपण हे एक वाटी बेसनचं पीठ केलं घेतलंय ते आपण पाण्यामध्ये मिक्स करून त्याचं एक स्लरी तयार करणार आहोत. पाणी घालून आपण लागल तसं आपण हे पाणी घालत जाणार आहोत आणि असं आपण हलवून आपण पातळ करून घेणार आहोत. पा-, एक, एकदम पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. याच्यातच आपण हळद घालून घेऊया. छान असं गाठी फोडून घेऊया आपण याच्या. अशा पद्धतीनं आपण हे बेसनचं पीठ तयार केलेलं आहे. आता कोथिंबीर बघूया आपण. आता हे बेसनचं पीठ आपण ह्याच्यामध्ये घालूया.
व्हिडिओ जरी मोठा वाटला तरी स्किप करू नका.
जवळपास एक वाटी बेसन पीठ आणि एक ग्लास पाणी हलवून घेऊया आपण आता हे सगळं. छान असं हलवून घेऊन आता ह्याला एक वाफ येऊ देऊया आपण, झाकण ठेवूया आपण ह्याच्यावर.
एका ताटाला आपण तेल लावून घेऊया आणि याच्यामध्ये ते पीठ काढणार आहोत, म्हणजे चिकटणार नाही. बघूया. आणि थोडेसे आपण हे तीळ पण घालूया याच्यातच आणि थोडे वरून ठेवूया लावायला. बऱ्यापैकी शिजत आलंय, बेसनचा चेंज कलर झालेला आहे. एक वाफ परत एक येऊन देऊया. पीठ आपलं बऱ्यापैकी आता तयार झालेलं आहे. आपण आता हे गॅसवरनं उतरूया आणि ताटामध्ये आपण थापून घेऊया. सोबत तीळ घालून घेऊया आपण. थंड झालं की आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया. वड्या पाडून घेऊया आपण ह्याच्या. तर बघा, अशा वड्या पाडून घेऊया आपण. बघू शकता तुम्ही किती छान वडी पडलेली आहे. आहे की नाही झटपट आयडिया?
आता या वड्या थंड झाल्या आपल्या की आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. वड्या आता आपल्या थंड झाल्या की मी तळायला घेणार आहे. तळण्यासाठी मी भांडं ठेवलंय गॅसवर. आपण आता त्यात तेल घालूया. एक एक करत आपण वडी घालूया. पलटी करून घेऊया आपण. बघा किती मस्त भाजलेली आहे. नेहमी नेहमी ती वड्या करून वाफवण्याच्या पद्धतीपेक्षा ही झटपट पद्धत कशी वाटते हो तुम्हाला, नक्की सांगा मला. श्रावण चालू आहे तर श्रावणामध्ये उपवास सोडायला आहे की नाही मस्त पटकन होणारी अशी छान अशा भाजलेल्या आहेत. आता मी त्या काढून घेते. आता बाकीच्या घालून घेते. ही नवीन पद्धत तुम्हाला कशी वाटली मला एकदा सांगा. या सुद्धा आता भाजून घेतलेल्या आहेत, त्या पण काढूया आपण आता.
सबस्क्राईब करायला विसरू नका.